मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो.
रेशमे.
हा, साडी साडी राहिली ना.
रेशमे, दिवाळी सारखी नटलीस नाही तर गब्बाळ्याहुनी हिंडत इरबळ मळमळ सुटती मला बघू बघू.
मग आत्या, आता घरी जायचं म्हणल्यावरती खुशी तर होणार ना.
हा, पण तुला लय उल्हास नटायचा आणि चालली म्हणली आईकड की अशी नाचतीस तू, थया थया नाचती.
ते तर नाचणारच ना आत्या. आता मला सांगा, मम्मीकडे जायचं म्हणल्यावर कोणती पोरगी खुश नाही होणार? अहो, माहेर ते माहेर असतं शेवटी. किती ती गोडी लागलेली असती. असं वाट बघत होते बाई मी, कधी दिवाळी संपन. पहिलंच एक तर उशीर झालाय, लवकर जाऊ नाही दिलं, हे करायचं आणि ते करायचं. पण आता मुहूर्त आलाय, त्याच्यामुळे मग आता पटकिशीन जाते आणि मज्जा करते. काम नाही काय नाही, नुसतं झोपायचं, खायचं, झोपायचं, लय मजाच मजा.
थोबडात अशी बसवीन, लय मज्जाच मज्जा.
कधी कधी विसरून जाते आता तुम्ही समोरच आहेत.
खाओ. हा ना.
खुशी. मी माझ्या दोन साड्या राहिल्यात, तेवढं आणते.
ऐक, असं कर ना, तुझ्या भावाला बोलून घे.
कशाला?
अगं गाडीत घोड्यात जायचं, मला काळजी लागती. त्यांना काय बसते न त्या, तुम्ही नाचताना जायला, पण मला निचरावं लागल.
काय नाही, लय काळजी लागती, काम करणार कोण त्याच्यामुळं.
काय?
काय नाही, आता दरवेळेस कशाला, मागच्या रक्षाबंधनला भाऊच आला होता, आला की नाही? मग आता माझं कर्तव्य आहे जायचं, मी जाणार आहे. मला नका सांगू आता मधीच काही काढू नका बरं का, आता सांगते.
नाही तर काय होईल? मध्येच काढू नका, मला भांडायला लागली का काय?
नाही, मी सांगते आत्या, मी एकतर म्हणून
मला काळजी तुझी नाही वाटत, माझ्या नातवाच्या काळजीने मी म्हणते. तू तशी मनाला ही करून घेणारी नाही बाई.
असं थोडी नाही काय लय लांब आहे का? लय लांब असतं तर मीच काळजी घेतली असती, मी जाईन व्यवस्थित.
अगं रोड नीट नाही.
डांबरी रोड आहे मस्त सगळा.
कवा झालाय?
कवा झालाय म्हणजे आपण गेलतो त्याला जमाना झाला तिकडं गावाकडं.
हा हा, बघितलं बैलगाड्याने पार. ते तरी बरं आहे तुमची तर बैलगाड्या आहेत म्हणून.
बैलगाड्यातून त्याचं काय आलंय आता? जाऊ द्या तुम्ही ना, तुमचा विषय भरकाटू राहिलाय. बरं एक काम करा ना, ते लाडून ते काढले असते पटकेशीन डबेन ते ठेवा ना.
हा देते, आण काढून देते मी, नाही तर घे हाताने. हाताने नको घेऊ, आण ते लाडूच ती मी देईन.
तेच म्हणलं हाताने कधी द्यायला लागलं मी.
काय म्हणते?
तुम्ही लाडूचं त्यांचं आणा, मी साड्या आणते. ओ बाई, मला जायचंय.
कितीक साड्या भरी ती काय माहित. नीती दीती नीती दीती साड्या.
किती काढले काय आता ते मिक्स कशाला टाकू राहिल्या ते लाडू आणि शंकरपाळ्या आणि ते.
काय नाही होत, पिशव्या कुठून आणती लय मोठे.
टाका ना अजून दोन लाडू.
बाद झाले, सोनीला द्यायचे, परत शेजारचे पाजारचे ताटा आले त्यांना द्यायचे एक एक दोन दोन. बाद झाले ना, पाच सात आहेत ना.
तिकडून यायची तर लय अपेक्षा असणार आता, कधी भरून आणि ती पिशवी.
काय म्हणली?
आ काय नाही.
हे बघ, ते कुठं गेलं केवढं.
हे मम्मीला आवडत आहे, जास्त द्यायला पाहिजे होतं. तिने नव्हतं बनवलं टिक्क्यान त्या.
रेशमी, जेवढं देत्यात ना आधार मानाने तेवढं न्यायचं असतं. केळाची फणी निशीन, परत काय असन मिठाईचा बॉक्स निशीन.
ते न्यावंच लागत आहे आता, खडदुरा बांधायला चाललं म्हणल्यावर त्याच्यासाठी नसतं होय आत्या.
दुसरी पिशवी का नाही आली? ही कशात देऊ? माझ्या तोंडात देऊ का?
ह्याच्यात असेल ना पिशवी, ही पिशवी खाली करा.
कुठे पिशवी?
एक दोन लाडू टाकले असते.
उठल्या उठल्या दोन तीन हानी ती सकाळीच घटची हा दुधाचा. हा तिथून आल्यावर बघन, तिथून आल्यावर बघायची नाही का कशात काय राहिलंय कशात नाही.
पण आत्या होतं काय माहितीये का, आता तर मी खातेच, पण नंतरून जसे संपत येते ना, दिवाळी संपत जाती, फराळाचं संपत जात, असं खाऊ वाटतं म्हणतात, अजून असे आठवतं ना काय सांगायचंय. म्हणून ना माझ्यासाठी लपून ठेवा थोडस लाडून ते.
हा ना, आम्ही तोंडाला चिकट पट्ट्या बांधतो आणि तिकडून आई देईन ना करून, जरा जास्त कमी दे म्हणा करून, आवडत लाडू तर.
तिकडची तर लय अपेक्षा आणि इकडून देताना लय तोंड वाकडं.
काय म्हणली?
देईन ना, बघा ना कशी देते माझ्या आई, कशी पिशवी भरून आणते ते.
प्लेट का नाही आली? चिवडा द्यायला प्लेट नाही आणली, काय नाही, बसली आली. कितीक देते कितीक नाही बघायची.
मुरमुराचे चिवडा बघा ना, मुरमुरा चिवडा कशाला एवढा भरून राहिला, मुरमुरे दिले त्याच्यात, सगळा मसाला टाका ना थोडा.
आता काय खाली हात घालू का? मसाला खाली आहे, सगळ्याला लागलेला आहे, चोळलाय ना मसाला. खाली असतोय काय मसाला? काय थराची बिराणी आहे ती. मसाला राहिला आणि बोटक्या राहिल्या.
फोन वाजवतोय आता तुमचा, फोन वाजवतोय.
अगं बया, लय कार ग बया.
मी गेले असते उठून आता, मी कस काय जाऊ?
बोल मानशी.
पुरीचा फोन आलाय वय, कसल्या लवकर बाहेर येतात. म्हणजे इथं मीच करायचे आणि माझ्याच आईला त्यांना द्यायला नको, यांचं तोंड वाकडं होतं लगेच मग. हा
रेशमे, अगं मानसी संग बोलते, डब्याचे झाकणं लावून आत ठेव डबे.
हा ठेवते ठेवते. हा लय अवघड असत, घाबरले बाई मी.
ठेवून देते पटकीशी. दिवस येत बाई सासूच्या राज्यात, चोरू चोरून यावं लागत सगळं गपचूप.
हा हा, ठेव फोन. हा ग, तुझी वहिनी चालली, तिला वाट लावते. ठेव. आणि इकडं चैन लागा नका.
राहू द्या, लावते मी.
सोड.
लागती, एक मिनिट थांबा की.
आणखी मी लाविते, तोडशील चैन.
नाही तुटायची आत्या, तुम्ही तेवढे डबे ठेवा आतमध्ये, मी लावते.
ठेव आणि इकडं सोड.
मला वागता याय नाही ना म्हणून म्हणलं आत्या.
काय आबाड दुआबाड साड्या टाकी ती कशी भरी ती.
मी बाहेर का म्हणून काढीत आहे? लाविते ना मी, आणि नाहीतर काय करते, बंद बांधते, सगळ्यात सोपं आत्या. राहू द्या.
इकडं आण. येडी.
कशाला उगाच कुटाणा करायचं आणि ते काढायचे वर बाहेर.
नीट नाटक भरावं लागतं.
मी नीटच भरले आत्या. आत्या बघा असं असतोय, मी नीट भरलं म्हणजे मला काय येत नाही भरता.
सोड. थांब.
असं काय थांब असतं तवा, कशाला काढून राहिले पुढे पाडे परत
अगं मी भरते रेशमी.
ते पुढे परत का मग आत्या
ही साडी कशी टाकली रेशमी?
पिशवी फाटली त्याची आत्या.
आणि एवढे लाडू भरते तुय.
तुम्हीच दिले होते ना?
मी चार लाडू दिलते, हे 10-15 लाडू कुठून आले? जादू मंतर झालं काय?
नाही
हा, मी तिकडे गेले मानसी संघ फोनवर केला काळा बाजार.
नाही.
आणि इकडे ते डबा.
कशाला आता डबा, राहू दे की. आणि तसे पण छटाक भर एवढू एवढू लाडू बांधलेत का? एवढा लाडू आहेत का? 5-6 आहेत फक्त. ते माझ्या भावाला लय आवडत तर म्हणून टाकले फक्त, दुसरं काय नाही आता, जास्त नाही येते.
त्यांनी केले असते ना. आणि इकडे डबा काढ ह्याच्यातले 2-4. तुला म्हणलं ना.
डाळीचे लाडू नाही केले मम्मीनी, म्हणून त्यांनी रव्याचे केले तर, आणि ते ह्याचे करतेत ना शेवचे लाडू, त्याचे बनवले.
मग काय का व्हायना लाडू केलेत ना, तुला माहित आहे ना सोनीला लय आवडत. आणि इकडं ते डबा घे इकडं.
खोडूसे बाई.
काय म्हणली?
काय नाही, धरा.
एवढं लय नेते लाडू.
हा धर.
राहू द्या आता तेवढे, द्या ती पिशवी. थांबा, फुटली सगळी, फाटली.
पिशव्या ठेवीत नाहीत.
हळूच ठेवू द्या, सगळं फुटत नाही त्या आतमध्ये.
काय ह्या टाकलंय अजून?
काही नाही ये, सोडा. साड्या नीट ठेवा आधी, साड्या नीट ठेवा.
रेशमे, किती साड्या चालवल्यात?
दोन चारच आहेत फक्त.
दोन चार कशाला? किती दिवस राहायची? हा, 2-3 दिवस राहा आणि लगेच ये. जास्त दिवस राहशील तर मग बघ, मग परत जायचंय ना.
हा.
ठेव साडी, नको नेऊ.
राहू द्या ना एक साडी.
बस झाले 3, अंगावरली एक 4, 5 कशाला?
आत्या द्या इकडे पिशवी, मी जाते ना.
अगं मी येते ना बसवायला.
कशाला, मला काय कोणाची गरज नाही, चला.
अगं बावडे असतात तर तुला बसवलं असतं.
जाऊ द्या त्यांना, त्यांचे काम 1760 नगर मध्येच नाहीत ते पण.
चल.
तुम्ही कशाला येता द्या गाड्या.
एकदा म्हणते ना चल म्हणून.
चला मग, मला काय करायची. कशी आनंदी आनंद. मम्मी वाट बघत असेल. फोन टाकला होता ना साईडला?
होय.
तेच ना, मम्मीचा मिस कॉल आला असेल. गाडीत बसल्यावर फोन लावीन.
राहिलंय का अजून काय?
नाही काय नाही राहिलं, तेच आठवत होते, पण घेतलंय सगळं.
राहिलंय? घेतलंय का?
हा.
अजून काय काय घेतलंय?
काय नाही घेतलं गाड्या आत्या. असं काय विचारताय जसं काय तुमचा खजिनाच घेऊन चालले घरातला मी. चला आता उशीर होते, पटापटा निघावं लागन. पाणी पावसाचं, कधी पाऊस येतो एक तर टपक्यानी नाही का.
माणसाकडे बघून चला जरा.
सोने.
कुठं निघले तुम्ही दोघी जण?
ताई तुम्ही?
मम्मी तू तर मला घेत पण नाही जवळ आल्यावर.
फोन नाही काय नाही, तू कस काय आली अचानक?
अगं मम्मी, तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून हटकून फोन नाही लावला.
सोने, आणि पोरी का नाही आणल्या?
तर तुला माहिती ना मम्मी, थेरडी माई सासू लेकरांना आणूनच देत नाही.
का?
तिला करमत नाही तिथं.
बरं जाऊ द्या, चला मला उशीर होते. ताई तुम्ही आता काळजी घ्या आणि निवांत राहा, म्हणजे मस्त पैकी. आता मी
काय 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 कुठं?
माहेरला चालले ना मी पण.
माहेरला?
हा.
काय नाही,
चल घरी.
काय कुठं?
घरी चला. अहो वहिनी, तुम्हाला माहिती का, तुमच्याशिवाय मला घरात करमतच नाही कसंच.
हा.
हा ह्यांना कुठं करमत आहे काही कमून
काय?
रेशमे, रस्त्याला नका बोलू, चल
म्हणत आहे आता.
हा चल.
चल घरी.
आत्या मला सोडून चाल, या ना घरी तिकडं.
अहो वहिनी, घरी चला मग बोलू आपण.
अगं इकडे
कशाला?
थमकी, आता आली जरा बस उलटी, चल इकडे.
हा.
नको आत्या, मी कशाला बसू, उशीर होईल मला, मी जाते ना.
अहो वहिनी चला म्हणलेलं कळत नाही का तुम्हाला?
रेशमे, आता आली ती 2-4 दिवसांनी जा, चल घरी.
आत्या असं म्हणत आता
चल.
चला वहिनी, वहिनी चला चला.
झालं ना सगळं.
चल जायचं थै तुळशीच्या लग्नापर्यंत सटीपर्यंत आम्ही जात होतो.
हा.
किती अवघड असतं बाई, कुशाला अर्ध्या रस्त्यातून परत आणले. इथं माझ्या याच्या सकाळ धरून दोन फोन आले तर वाट बघत बसली असून. सकाळीच मला विचारित होती तुझ्या आवडीचं काय करू, स्वयंपाक करून ठेवला असून सगळा. स्वतःची पोरगी आली तर लगेच थांबून धरलंय. स्वतःची पोरगी पोरगी माझ्या नसून वाट बघत का? यांना काही घेणं देणंच नाही दुसऱ्याच्या मनाचं, की काय वाटत असेल आणि काय नाही ते. चांगले चालले होते. लय अवघड असते लग्न झालं ना, सगळा यांचा विचार करावा लागतो. हे जसं सांगते ना, तसं वागायचं, तसं चालायचं. माया मनाचं काही नाही. पहिलाच एवढा उशीर झाला, लवकर पाठीला सुद्धा नाही. आणि आता त्याच्यात अजून 2-4 दिवस. मम्मीला सांगितल्यावर लय नाराज होईल, म्हणून वाट बघत होते तुझी मी.